नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदळ तांदूळ आणि गुळाचे गोड अप्पे. तर हे तांदूळ मी रात्रभर भिजून घेतलेले आहेत आणि यातलं पाणी निथळून आता आपल्याला मिक्सरमध्ये हे रवाळ असं दळून घ्यायचं आहे. तर छान असे आपले तांदूळ भिजलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला यामधलं पाणी निथळून छानपैकी असं मिक्सरला रवाळ असं दळून घ्यायचं आहे. तर आपण दळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी असा रवाळ दळलेला आहे मी, याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे मिश्रण दळून घ्यायचं आहे. इतपतच असं घट्टसर असलं पाहिजे, अति पाणी घालून पातळ करायचं नाही आपल्याला मिश्रण. तर आता यामध्ये आपण घालूया काही ड्रायफ्रूट, विलायची पावडर. तर इथे मी विलायची पावडर घालते, आधी चिमूटभर विलायची पावडर घातलेली आहे. याचबरोबर घालायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घालू शकता. ओलं खोबरं पाव आणि सोबतच घालायचं आहे आपल्याला, इथं बघू शकता तुम्ही मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, हे सुद्धा यामध्ये घालायचा. आणि हे मिश्रण एकजीव करून पंधरा मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपलं एक जीव करून झालेलं आहे मिश्रण. तर यामध्ये आपल्याला तीन चमचे घालायचा आहे रवा. तर पोहे खायच्या चमच्यानं अगदी तीन चमचे आपण इथं रवा घालूया आणि परत हे मिश्रण एकजीव करून घेऊन दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. तर मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत, तुम्ही इथं बघू शकता मिश्रण एकदम छानपैकी असं भिजलेलं आहे. हे बघा, छान आपला रवा सुद्धा यामध्ये मिक्स झालेला आहे आणि भिजलेला आहे. तर बऱ्याचपैकी आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला चिमूटभर घालायचा आहे खायचा सोडा. तर आपण खायचा सोडा घालूया आणि याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे घेतलेले आहे मी आप्पे पात्र आणि आप्पे पात्रात मी घालणार आहे थोडं थोडं तूप.
आणि अप्पे पात्र बघायचं छानपैकी गरम झालेलं आहे की नाही ते. तर इथं छान तर इथं अप्पे पात्र आपलं छानपैकी असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला कडेने यावर अप्पे सोडायचे आहेत. तर अप्पे पात्रातनी आपल्याला मिश्रण हे थोडंच घालायचं आहे. थोडं थोडं मिश्रण यासाठी घालायचं आहे की त्याला फुगायला जागा भेटली पाहिजे, टम्म फुगून वर यायला. तर अशाच प्रकारे आपण अप्पे पात्रामध्ये सगळीकडे सगळीकडे टाकून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अप्पे सगळ्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि वरून थोडंसं यावर तूप घालायचं आहे. तर यावर थोडंसं तूप घालून तर अगदी थोडं थोडं यावर तूप घालायचं आहे कडेने. तर यावर आपण आता झाकण ठेवूया. मध्य गॅसवर आपल्याला छानपैकी हे तर झाकण ठेवून दिलेलं आहे आपण. तर याला पाच मिनिटं असंच ठेवून देऊया आपण. तर दोन मिनिटं झालेली आहेत, आपण एक वेळ चेक करूया. तर इथं दोन मिनिटांमध्येच आपले छानपैकी अशी जाळी पडलेली आहे अप्प्यांना, तुम्ही इथं बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. आपल्याला खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अजून आपल्याला दोन मिनिटं आपल्याला हे झाकण असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथं आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर आपण आता अप्पे असे पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अप्पे पलटून घेऊया. गुळाचे असल्यामुळे चिटकण्याची शक्यता असते, पण असे अलगद काढून घ्यायचे आहेत आपल्याला अप्पे हे. तर अशाच प्रकारे आपण अलगद असे अप्पे पलटून घ्यायचे आहेत आणि स्लो गॅसवर आपल्याला हे पाच मिनिटं अप्पे एका साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत, नंतर दुसऱ्या साईडने करायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता अतिशय छान असे इझिली हे अप्पे असे पलटले चाललेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता. फक्त थोडंसं पेशंट ठेवायचं आहे आपल्याला आणि एका एकूण कमीत कमी चार ते पाच मिनिटासाठी. तर रेडी आहेत आपले श्रावण स्पेशल ओला नारळ आणि गूळ घालून केलेले गोड अप्पे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.